मोठ्या प्रमाणात प्रवेश होत आहे विकास कामांचे का उद्घाटन होत आहे आपण सगळे पाहताय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या अडीच तीन वर्षामध्ये आणि आता आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब आणि दादांच्या माध्यमामध्ये जो विकास काम आहे आणि सरकार ज्या पद्धतीनं चाललंय त्यावरती विश्वास ठेवून आज या ठिकाणी मोरेगाव मतदारसंघामध्ये सगळेजण आज या ठिकाणी आमच्या बरोबर प्रवेश करताना आपल्याला मोठ्या संख्येनं राज्यात सुद्धा अशीच परिस्थिती आहे की शिंदे गटात शिवसेने शिवसेनेमध्ये यायला आज इच्छुक आहेत कारण मध्ये सुद्धा आज मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोकांनी आज प्रवेश केला आहे निगडीमध्ये सुद्धा केलाय म्हणजे जिल्ह्यात सुद्धा निश्चित आज जयंत एक अत्यंत चांगला व्यक्तिमत्व जो स्वतःच्या व्यवसायातले पैसे स्वतःच्या गावाच्या विकासासाठी देतात आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी गावचे सरपंच उपसरपंच आणि त्यांचे सर्व सहकारी यांची तीस वर्ष या ठिकाणी सत्ता आहे अशी सगळी लोक आज या ठिकाणी प्रवेश करतात हे माझ्यासाठी भाग्याची गोष्ट आहे आणि महत्वाचं म्हणजे आमचे पार्टी प्रमुख यांच्या हस्ते हे सगळे एकत्र आले म्हणजे गावच एकत्र आल्याचं चित्र आज या ठिकाणी दिसतं ही एक चांगली नांदी आहे असं मला आहेत त्यांच्या ज्या काही आयकर विभागाकडून आता माहिती घेतली जाते की त्याच्यामध्ये अडीच लाखाच्या वर ज्यांचं उत्पन्न असेल त्यांना कुठेतरी आता ते हडवलं जाणार आहे किंवा या भावनेकडे कसं बघता तुम्ही आपण जर ज्या वेळेला ही ता ता योजना आली त्यावेळेला जर तुम्ही पाहिलं असेल तर त्या हे काही नवीन नाहीये त्यावेळेला सुद्धा पूर्ण या योजनेला पात्र ठरू शकतो याची जर नियमावली जर पाहिली असेल तर ही योजना ज्या वेळेला तयार केली त्यावेळेचीच ती नियमावली आहे म्हणजे त्याच्यात काही नवीन केलेलं नाहीये विरोधक जाणीवपूर्वक या योजनेबद्दल संभ्रम पसरवत आहेत कारण महिला भगिनी आणि सगळ्या माता भगिनी एवढ्या खुश आहेत त्यांच्यामध्ये थोडासा संभ्रम पसरवून अशा विरोधकांचं काम आहे कारवाईबाबत बोलला काय विषय खर तर आमच्यासाठी हे फार दुर्दैवी गोष्ट आहे गोरेगाव मतदारसंघाचं नाव आज विकासासाठी पुढे जात होतं परंतु अचानकच एक प्रचंड मोठी बातमी गेले तीन दिवस चार दिवस नॅशनल लेवलच्या मीडियामध्ये आणि इंटरनॅशनल लेव्हलच्या मीडियामध्ये तसंच लोकलच्या मीडियामध्ये चालू झालेली आहे कोटीच्या ड्रग मधला सूत्रधार हा कोरेगाव तालुक्यातला एका राजकीय पक्षाचा पदाधिकारी आहे तो कोरेगाव तालुक्यातला माझ्या मतदारसंघातला हेच माझ्यासाठी दुःखाची गोष्ट आहे परंतु राज्याच्या तिन्ही प्रमुखांना माझी विनंती राजकारणासाठी आपण किती दिवस कुणासाठी गप्प बसणार एवढंच मला विचारायचं हा त्यांनाच प्रश्न मला विचारायचा वारंवार पुन्हा पुन्हा नवी मुंबईमध्ये आणि नवी मुंबईच्या ए पी एम सीच्या मार्केटच्या परिसरामध्ये मा कधी दोनशे कोटीचे ड्रग पाठ मिळतात कधी शंभर कोटीचे ड्रग मिळतात कधी भाजीपाल्याच्या मध्ये सत्तर सत्तर कोटीचे ड्रग्ज मिळतात ही फार गंभीरतेने घेण्यासारखी गोष्ट आहे माझा तर जाहीर आरोप आहे नवी मुंबई पोलीस आणि तिथलं प्रशासन ए पी एम च प्रशासन हे पूर्णपणे आज जो भाजीपाला जे फळ परदेशातून येतात त्याच्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणावरती अमली पदार्थ मागावून घेतात आणि याच्यामध्ये पोलिसांचाही सहभाग आहे आणि शंभर टक्के त्याच्यामध्ये प्रशासनाचाही सहभाग आहे याच्या मुळाची जाणीवपूर्वक पोलीस जात नाहीयेत पोलीस प्रशासनाला याची माहिती आम्ही सतत दोन वर्ष दिली होती दोन वर्षापूर्वी सुद्धा असंच ड्रग सापडल्यानंतर आम्ही याबद्दल विधानसभेमध्ये मी प्रश्न मांडला होता परंतु त्याच्यावरती कसलीच कारवाई झाली नाही वाईट एका गोष्टीचं वाटतंय जे मेट्रो शहरामध्ये होतं ते आज ग्रामीण भागामध्ये आलं पत्रकारांनी त्या लक्षात ठेवलं पाहिजे सहा महिन्यापूर्वी एका मुलीचा बारा वर्षीय मुलीचा भोसले नावाच्या मुलीचा झाला मध्ये एका एव्हाना खून झाला होता ज्या पद्धतीनं ते युवक जे युवक आज या ड्रगच्या केसमध्ये सापडलेले आहेत तेच त्यावेळेला गाडी चालवत होते ते ड्रगच्या नशेत होते बारा वर्षीय एक लहान मुलगी गावामध्ये एका कोपऱ्यामध्ये रस्त्याच्या अंगणामध्ये घराच्या थांबली होती तिला उडून शंभर फूट नेलं आणि तिचा मृत्यूला कारणीभूत हे युवक झाले होते एका नेत्यानं त्या मुलांना नेऊन नवी मुंबईमध्ये ठेवलं आणि ते प्रकरण संपूर्ण दाबून टाकलं हे संपूर्ण कोरेगाव तालुक्यानं पाहिलं होतं हे गंभीर गोष्ट आहे आणि याच्यामध्ये प्रशासन आणि कोणच काही काम करत नाहीये याच्यामुळं या फारच मोठ्या आज आपण पाहताय दोनशे कोटी सारखे ड्रग्ज या महाराष्ट्रामधून संपूर्ण जगाला चाललेलं आहे ते शर्मानं मान घालण्यासाठी गोष्ट अशी आम्हाला शरम वाटते या गोष्टीची अशा घटना घडतात या गोष्टी आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी गांभीर्याने द्याव्या अशी माझी कळकळीची विनंती त्यांना साहेब तुम्ही मगाशी बोलत असताना म्हणाला की त्या मुलांच्या घरी राहण्याला घर नाही त्यांना दोनशे कोटी रुपयाची एवढी मोठी मग याच्या मागे कोण सूत्र झालाय नेमकं हेच आम्ही पोलिसांना सांगतोय ज्या मुलाला खायला मिळत नाही त्याला तुम्ही सूत्रधार करताय अरे तो ज्याच्याकडे नोकरी करतो जो त्याचा पी आहे त्या नेत्याचा काही सहभाग नसेल का याच्यात तुम्ही पाहिलं पाहिजे ना तो कोण याचा सूत्रधार आहे त्याला तुम्ही पकडलं पाहिजे दोनशे कोटीचे ड्रग एका सामान्य घरातली पोरं काय आणू शकता शक्यच नाही तुम्ही बिचुकल्यामध्ये जाऊन त्यांची घर बघा त्यांच्या सगळ्या गोष्टी बघा म्हणजे हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि शेतकऱ्याच्या संस्थांमधून जर ड्रगची रॅकेट एपीएमसी सारख्या मार्केटमधून जर एवढ्या मोठ्या प्रमाणावरती ड्रगची रॅकेट चालणार असतील तर हे महाराष्ट्रासाठी शर्मेनं खाली बागण्यासारखी गोष्ट आहे हे मी ठामपणे या ठिकाणी सांगतो देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सब्स्क्राइब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका